अरे इकडं दोघी जण काय काय लागला हे जेवण करायली. स्वाती काय कालवायला लागली ती?
माशाला मसाला कालवायले.
मासे बनवायला?
हा.
कधी?
हा बघा मासे कसले भारी करायली स्वाती.
हा.
आणि मला तर येत नाही माशाचं बनवाय. बघा स्वातीच्या हाताची माशाची भाजी.
आणि कधी आणले स्वाती?
आताच आणलेत त्यांनी जाऊन.
आता आणले होय?
हा.
हा.
बघा मित्रांनो, स्वाती कालवाली ही मसाल्याची पुडी आहे बघा.
आता चालू.
आणि मसाला आता फ्राय बनवायची काय?
हा, फ्राय करून आता खाई येते की.
येते का तुला? तुला बी आवडते का?
हा, मला तर लय आवडतंय.
येते म्हणल्यास काय नाही. बघा मित्रांनो, एकच मोठा मासा आणलाय भावानं आणि स्वातीला आवडतंय म्हणून. आणि स्वाती म्हणली मला फ्राय पण बनवायची येते. तर मित्रांनो आता कसं बनवतात काय नाही मी तुम्हाला दाखवणार आहे शेवटपर्यंत ब्लॉग, मन शेवटपर्यंत बघत राहा मन.
शेवटपर्यंत ब्लॉग बघा एकदा, मासे कसं तळतात ते.
हा, कसे होते कसं नाही बघा तुम्हाला सांगतो. आणि हे टाकलेत मसाले, हे कशा टाईपचा नंबर एक मसाला बांधलेला आहे. हे बघा मसाले कोणते कोणते आहेत, काय काय टाकले स्वाती?
त्याच्यामध्ये एक मसाला टाकला आणि अद्रक कोथिंबीरची पेस्ट आणि बेसन पीठ.
हा, बेसन पीठ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणा दोघी पण म्हणा.
हा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा,
फ्राय कशी होते एकदा कमेंट करून नक्की सांगा.
मच्छी फ्राय कशी होते आता कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मन.
हा, मच्छी फ्राय. मच्छी फ्राय कशी होते एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा, तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे शेवटपर्यंत कसं बनते कसं नाही. आणि मी खाऊन पण दाखवणार आहे एखादा, मला आवडत नाही तरी पण एखादा खाऊन दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अरे झाले का नाही बा मासे?
तळायले की आता तर.
तळायला लावू का? हा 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 हा.
तुम्हाला कवर झालं बोलू
कशाला
इकडे बघायला म्हणून.
व्हिडिओ बनवायला?
हा,
नाही तर चालू चालू पण केले.
तुम्ही आला का मग? मग केलं चालू.
बघा मित्रांनो, स्वातीने अशा प्रकारचे मसाला बिसाला लावून मासे मच्छी केलेली आहे बैठ साक्षीचं. आणि आता किती वेळ लागतंय बनवायला?
आता एवढं तळू तर द्या, एक तर तळले आताशी.
खायचं नाही मला लागेल एवढं बोलायला.
हा
हा बघा इकडं, इकडे बघा साक्षी, आणि बघा इकडे दोघी पण.
हा,
हा, आता भूक लागली की नाही तुला साक्षी?
मी जेवले मग, एवढी नाही आता लागली भूक.
आत नाही का?
खाल्लं तर एक पीस खाई.
काय लय नाही, खाल्लं तर 2-4 पीस खाईन माझं.
नाही नाही, एक
एवढी भूक नाही आता, फक्त खाली तर 2-4 पीस खाईन.
दोन दोन टाकायचे.
तर मित्रांनो ते कसे झाले एकदा कमेंट करून सांगा.
दोन दोन
बघा मित्रांनो, इथं पण बनवायला लागलेत. तर आता मी सगळे बनवूया की तुम्हाला दाखवणारच आहे. आता
काय?
मसाल्यामध्ये काय काय टाकलं माहित नाही का तुम्हाला?
मसाला पुड्या तसल्या माशाच्या.
हा.
बेसन पीठ.
मसाला पुड्या.
हा.
अद्रक लसूणचं पेस्ट.
हा, पुन्हा?
झालं. आणि मीठ लावलं माशाला आधी.
हा, हळद.
हळद नाही.
हळद नसती काय?
हळद नसते का? बघा, हळद नसते काय माहित आता आपल्याला काय एवढं माहित नाही. मला पण काय एवढं कळत नाही मित्रांनो. हो, आम्हाला भूक लागली, पण आपल्याला काय मासे नाही खायची.
बघा इकडं कसलं भारी.
कमेंट करून सांगा मला कशी झाली ते, कशी दिसायला मग.
कमेंट करून सांगा की मासे कसे दिसायले आणि कसे वाटायले तुम्हाला एकदा.
हा मित्रांनो, आज ब्लॉग नव्हता आपल्याला, त्याच्यामुळे म्हणलं मच्छी फ्रायचा ब्लॉग बनवावा. बघा मच्छी फ्राय.
माझ्या बघूनच तोंडाला पाणी येईल.
बाबा मला तर नाही बाबा आवडत.
<laughs> तुम्ही खाता की खाता ना म्हणता नाही खात मी.
नाही, आपल्याला नाही आवडत.
आ?
मी नाही खाणार होता ह्या भाजी. भाजी कायच केली दुसरी?
चवळीच्या शेंगा.
चवळची. मला तीच खावं लागेल. मला काय नाही बाबा मच्छी, मी फक्त दाखवणार आहे आपल्या युट्यूब फॅमिलीला. चला कशी होत बघा, बनवायला लागली त्याला. ह्याला तर लय उशीर लागणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला दुसरं जेवायला वाटते का?
नाही, उद्या की मासे.
हा हा, मला वाट जेवाय.
आहा.
बघा बघा, ह्यानं आणले जाऊन मासा, एकच मोठा मासा.
वहिनीला खायचं म्हणून आणलाय.
स्वातीला खाऊ वाटायला म्हणून आणलाय.
वहिनीला, वहिनीला.
होय वहिनी, साक्षी वहिनी.
मला नाही खाऊ वाटत होय माय.
हा नाही मित्रांनो, साक्षी पण नाही खात, उगं उगं म्हणली. खाल्लं तर मी कधी मध्ये खातोय, आणि ही दोघं सारखं खाते ते दोघं.
होय, नाही वा. मी खायले आपलं चवळीची भाजी.
स्वातीला तर लय आवडते का स्वाती?
मी फक्त एखादा पीस खातोय, लय खात नाही.
लय आवडते ना? लय आवडते स्वातीला मच्छी. मच्छी मार्केट
मी फक्त एखादा पीस खातोय, लय खात नाही.
कशी बनवायची आणि कशी बनवणार आहे ती, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतोय. अगं माय, बघा तुम्हाला दाखवतो आता. एक तर झालेला आहे पीस. बघा हे अशा टाईप झालेला आहे बघा मित्रांनो. आणि खाऊन टाक. <laughs> नंबर एक दिसायला घेत स्वाती महिन्याची मच्छी फ्राय.
बघा, कमेंट करा कसं वाटायला लागलाय, मच्छी फ्राय कशी वाटायली कशी नाही कमेंट करून सांगा.
भाजी का उघडी ठेवला?
हे बघा, हे अशा टाईपचं झालेलं आहे. ही तर कसा दिसायला लागलाय मित्रांनो.
ओय ओय स्वाती, आज काय करायलीस ती?
मासे तळायले की.
मासे तळायलीस?
हा.
येते का तू तळायला?
मग काय दुसरं का काय?
मग काय करायचं आता?
हा.
मग काय करायला लागली बघा तिकडे साक्षी काय करायली.
होय नाही तळू लागायला मासे.
मग तळायली की.
हा.
तळायली की.
बघा नुसते लाल बुन केले ती दाखल निसं चटणीत.
तसंच असतं, चटणी नाही ते.
हा.
मसाला आहे.
मसाला आहे का? बर.
बघा आता व्हिडिओ बनवला काय की का नाही?
हा, व्हिडिओ बनवले.
व्हिडिओ बनवला आहे. तेल थोडं जास्त टाका ना अजून, म्हणजे
उरते म्हणून टाकणार झाले, पुन्हा टाका येते.
हे झाला का?
झालं की.
हा झाला म्हणाली बाबा स्वातीचा ही.
खावा की, सांगा तळलेत का बरे.
खा बरं एकदा कसं झालाय कसं नाही आता सांग बघा अभि.
वहिनी जेवा इकडे जेवाय.
मित्रांनो आता बघा खायला लागला की कसं झालाय कसं नाही आता सांगतो तुम्हाला.
खावा पटकन, सांगा मीठ आहे का टाकायचं पैसे.
हे बघा मच्छी. हा खाऊन बघ जरा थोडा.
थांबा मित्रांनो, लय गरम आहे म्हणून खाणार.
स्वाती साक्षी मला जेवाय वाढ बरं
बरं, थांबा एकदा भाजी काढायले.
वाढ. बघा आपलं चवळीची भाजी खावा आणि गपची बसा. हे माशाच्या राड्यामध्ये नाही पडायसारखं. आमच्या आवडते तर स्वातीलाही खाते तर खाऊ जा, आपल्याला काय करायचं नाही. आता फ्राय करून बनवायला लागली तर फ्राय खाऊन टाका तुम्ही, भाजी नका खाऊ दोघं फक्त फ्राय.
आहे ते का जेवण?
आई आई खा का मासे तू
मासे तरी मग आपल्याला नाही खायचे.
नका खायला पण नाही आवडत.
जाऊ दे, आमच्या आम्ही दोघं खाता होईल का ते का नाही?
खावा तुम्ही दोघंच. असा की तुला
वाढू तुम्हाला दोन्ही बघू इकडं.
तुला खायचं का नाही?
कुठे जायले शिरडनची आई?
कुठं राहिले? चल इकडे मासे बनवले खायला. चल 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 लवकर. आ बर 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 बांधतो तुला भाकरीवर. आज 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 आजी जाणार आहे साक्षीची.
जायचंय का आईला?
राहा की काय व्हायला?
प्लेट नाही का भाकर
आता चल या इकडे. जेवण केलं का नाही ना? केलं का? हा हा, ये मग. मला नाही का आवडेल जास्त मासे. तर लवकर लवकर करा मित्रांनो. बघा आता तळलेले आहेत मासे आणि ही बघा आता खरी क्वालिटी काय आहे माशाची, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, ही साक्षी दिली आता भाकर माझ्याकडे का नाही. आणि ही बघा, मी खायला होतो मगापासून भाजी शेंगाची. आता मला काय जास्त आवडत नाही, पण मी घास तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. तर आता झाले तर मासे. अजून किती राहील स्वाती?
थोडे राहिले अजून.
बघा मित्रांनो, अजून एवढे मोठे राहील बनवायचे, पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे आता खाऊन कशी झाले कशी नाही. आणि तुम्ही पण सांगा कसे वाटेल तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी. बघा ही कशी वाटेल. साक्षी, तुला कसं लागला?
नंबर एक, एकच नंबर.
खा बरं आता एक, कसं लागेल बघ. काय आता एक घास खाऊन दाखव म्हणा, एकच नंबर लागला म्हण ना.
खाल्ले की मी. खाते खाते हो. तुम्ही बी खावा मग, चला. तुम्ही म्हणजे बसा, मी म्हणजे खाऊ का?
ना एक घास खा म्हणा, कसं लागला ते सांग. हा सांग, सगळेजण बघा येतं.
नको नको, <laughs> तुम्ही बी खावा. तुम्ही आधी खावा एकदा,
मी तर खातोयच, माझा तर विषय नाही.
मग खावा की.
बरं तू दाखव आधी खाऊन कसं लागतंय एकदा, आपली पब्लिक बघायची सगळी युट्यूबची. खाऊन दाखव.
<laughs>
हा हा, खाऊन दाखव. हा, आणि कसं लागतंय आता सांग कमेंट करून. हा.
काट्याचं मला भी वाटतंय हो.
नाही नाही, काय होत काय तेच. हा खा, हा खा, खाऊन दाखव. हा हा, कसा आहे?
लय चांगलं आहे की.
खायच्या आधीच का?
हा
चावायची चावायच्या आधीच जागा मित्रांनो. साक्षी माहिती लय चांगला आहे की. कसं कसं लागायला लागलाय?
एकच नंबर.
जाय का चांगले? हा कॉल झाली ना. आता मी पण खातो मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंट करून कसे वाटायचं. आणि या सगळे जर मच्छी खायला म्हण म्हण सगळे या म्हणा खायला, सगळे या म्हणा खायला साक्षी.
समजा या मच्छी खायला.
आता जायचं एकच नंबर. आता सगळेजण या खायला मच्छी बिच्छी. कसा वाटायला लागला एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला का लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा.
तर मित्रांनो बघा, तळेत मासे नंबर एक तळलेले आहेत मासे, एकच नंबर.
इकडे इकडे इकडे.
तर आता मित्रांनो मी तुम्हाला म्हणलं होतं की मी खाऊन दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी म्हणलं तुम्हाला दाखव.
चल सोनिया.
चल खायला. बघा कसं झालं एकदा कमेंट करून सांगा, कसं वाटायला कसं नाही. आता मी तुम्हाला माझ्या जगत खाऊन दाखवणार आहे. साक्षीला तर काय जमलं नाही खायला एवढं भारी.
खावा.
तर ये इकडं सोन्या.
कसं लागायलंय?
ए, चल.
एकच नंबर झालाय. स्वातीने एकच नंबर बनवले आहेत मासे.
<laughs> दाजी, कसं लागायलाय?
हा हा हा.
हो का नाथ तुला.
खायला हो का?
हा.
<laughs> बस रे सोन्या, बस खा.
या मित्रांनो, बस. चला तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा आणि कसं झालंय व्हिडिओ पण आपले कसे असतात रोजचे, तर एकदा कमेंट करून सांगा. पण तू पण साक्षी.
एकदा कमेंट करून सांगा की मासा कसा तुम्हाला वाट दिसायलाय.
आमच्या जोडीला सपोर्ट राहू द्या तुमचा कायम स्वरूपी.
आमच्या जोडीला सपोर्ट राहू द्या तुमचा कायम.
स्वरूपी.
आम्हाला सपोर्ट राहू द्या काय स्वरूपी.
कायम सुरू. <laughs> ह्या जोडीला बी राहू द्या सपोर्ट.
प्रेम राहू द्या. तर बाय बाय मित्रांनो.
<laughs> तर बाय बाय. बघा, मासा ह्याने खायले तर नंबर एक मासा स्वातीनं केलाय.
Bye bye.
Bye bye.
हा का.